गेले दोन तीन महिन्यापासून या तालुक्यामध्ये विद्यमान आमदार आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांच्याकडून या तालुक्यातल्या आणि शहरातल्या कामाच्या विकास कामाच्या बाबतीमध्ये जो काही सरेवार सुरू आहे याबद्दल या ठिकाणी या या वस्तुती नेमकी काय आहे या संबंधी मी आपल्याला माहिती सांगणार आहे गेले दोन तीन महिन्यामध्ये जे काही फलटण तालुक्यामध्ये जे विकास काही विकासकामं पूर्वीची काम सुरू होत आहेत त्याच्याबद्दल विद्यार्थ आमदार श्रेय घेत आहेत तर कालचं उदाहरण तुम्हाला सांगतो काल फलटण एस टी डेपोमध्ये दहा नवीन बसेस आल्या आणि त्याचं त्यांनी श्रेय घ्यायचा प्रयत्न केला खरं तर ही एस टी डिपोमध्ये बसेसची मागणी आमची फार पूर्वीची आहे एकवीस बावीस सालापासून हे मी मागणी करतोय का का त्या काळामध्ये अनेक बैठका झाल्या रामदेव साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठका झाल्या परंतु त्या तत्कालीन शासनानं दोराव निर्णय कुठला घेतला नव्हता आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये सत्तेमध्ये काम केलं योजनामध्ये काम केलं आणि वेळा मी बसेसची मागणी केली होती परंतु शासनाने निर्णय न घेतल्यामुळं ते काम अर्ध्या वाहिलं आता जी दहा एस एसटी डेपोला आल्या त्यामध्ये हे काय फ्रंटल एसटी टी डेपोसाठी फक्त बसेस आले असं नाही तर संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या एस टी डेफो ह्या बसेसचं आता उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत आणि याचं कारण म्हणजे शासनानं दौऱ्यावर निर्णय घेतला आणि सगळ्या एस टी डेपोमध्ये जिथे तर बसेसची आवश्यकता आहे तिथं तिथं त्या बसेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत तर ह्या असा नवीन बसेस येणं हे काही नवीन नाही गेल्या तीस वर्षामध्ये रामरासाहेब असतील मी असेल आमच्या काळामध्ये अनेक वेळा या एस टी डेपोला बसेस आलेल्या आहेत पण त्याची आम्ही प्रसिद्धी कधीही गेली नाही परंतु काल दहा बर्षे झाल्या आणि या दहा वर्षे जणू काय आमच्याच पत्रानं आल्या असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं ते काय अशी बसेस येणं कौपूल करून देणं की काय कारवाई ती काय चार दोन दिवसामध्ये होत नाही आज पत्र दिलं की एक दोन दिवसामध्ये पैसे आल्या असं होत नाही ते फार पूर्वीपासून आमचं ते मागणी होती आणि आवश्यकता होती दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे काय वक्तव्य विद्यमान आमदारांनी केलं ते म्हणजे फलटन बस डेपो एक बारामतीचा स्थापना करणार निश्चित करायची हरकत नाही चांगली गोष्ट विकास केली पाहिजे परंतु याच्या आधी आपण जर बघितलं फलटन डेपो आजची आपण परिस्थिती बघितली तर त्या बरेचसे काम झाले आजच्या काळामध्ये आपण चार पाच कोटी रुपये मंजूर करून त्या ठिकाणी कॉम्प्युटरचं काम केलं टेव्हीचं काम केलं आणि आज आपण जो एस टी चे पंप जर बघितलं तर बऱ्यापैकी आपण सुधारणा झाल्या दिसून येते आणि तिथं पाणी साठ होतं आज तशी परिस्थिती नाही वेगळ्या बारामती एसटी जाण्यासाठी वेगळा तिथं आगार पलिकडची जागा तिथं तिथं आपण ते टी छोटा डेपो सुरू केला त्यामुळं आजची परिस्थिती डेपोची सगळी व्यवस्थित आहे आता याच्यापेक्षा आणखी सुधारणा करणं मान्य आहे मला शेवटी सुधारणा काही थांबत नाही आणखी सुधारणा केल्या पाहिजेत आणि त्यांनी दे करा। ते करावं त्यांना संधी लोकांनी दिली त्यांनी ते काम करावं त्याबद्दल आमचं काय दुबत नाही परंतु फुगडचं स्त्रिय त्या ठिकाणी घेण्यात येऊ नये आणि लोकांची दिशाभूल करणं थांबावं अशी माझी त्या ठिकाणी तुमच्या आव्हान आहे दुसरी गोष्ट ना पलटण नगरपालिकेमध्ये आम्ही मागच्या दोन वेळा पत्रकार परिषदेत घेतली आणि त्या ठिकाणी आमचे सगळेच नगरसेवक उपस्थित होते रोघंसाठी असतील किशोर वगैरे असतील आणि सर्व नगरसेवक सगळ्यांची नावं घेत नाही आता बापू इथो उपस्थित या ठिकाणी मला सांगायचंय की पलटण शहरासाठी अनेक नगरो योजनेतून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून अनेक कोट्यवधी रुपये निधी या ठिकाणी आम्ही आणलेला आहे आणि आजही ती कामं सुरू आहेत परंतु तेही काम त्याच्या कामाशी आणून करायची आणि त्या कामाचं नारळ फोडायचे अशी काय पद्धत सुरू होईल ही खरं थांबवली पाहिजे मी उदाहरण दाखल सांगतो अशा अनेक काम आहेत साहेबांच्या आमच्या फंडातून फलटण शहराच्या विकासासाठी आलेली अनेक कामं आहे त्यातली उदाहरण दाखल मी सांगतो का कामं या ठिकाणी एक दोन काम आहे की प्रभा क्रमांक सहा मध्ये जवळजवळ एक कोटी पन्नास लाख रुपयाच्या नदी पात्रातील रिटर्निंग वॉल बांधणे हे काम आमच्या फंडातून मंजूर आहे त्या कामाचं नेहमी त्या ठिकाणी नारळ विरोधकांनी फोडला पण ठीक आहे विरोधकांनी फोडला हरकत नाही पण आम्हाला बोलवलं पाहिजे होतं त्याचे जे प्रोटोकॉल आहे ते अधिकाऱ्यांनी पाळले पाहिजेत आणि आम्हाला पुढच्या काळामध्ये यासंबंधी सर्व अधिकाऱ्यांना आमच्या भाषेमध्ये सांगू कशा पद्धतीनं वागलं पाहिजे याची सूचना आम्ही देऊ आणि ही सुधारणा सुधारणा झाली तर निश्चितपणे पुढं कशाप्रकारे अधिकाऱ्यांशी बोलायचं वागायचं याची आम्हाला भाषा कळते तर माझ्या सूचना आहेत की कुठल्याही पद्धतीचं काम करताना पारदर्शकपणे काम केलं पाहिजे पक्षपात न करता काम केलं पाहिजे आणि जे काही नियमान आहे ते नियमानं सर्व कारवाई झाली पाहिजे दुसरं उदाहरण पंटण मधील प्रभाकरांना बोल अरविंद पवार ते मला निघत असताद करणे